लई ऊन झालं. काम आवरलं, म्हटलं जाऊ आता घरी.
ए बकुळे, काय काय लई गणगणित आहे काय?
का? हा ना, आता भूक लागली ना, जायचं ना घरी.
काय जाशील ना काय काही?
सकाळी येलो शेतामध्ये, आता काम आवरलं मग चालले.
हा. हा का?
हा येते मग.
ए जाशील ना ते इकडे दे.
काय आ, तुमचं रोजच आहे ते
हा रोज इकडे मध्ये.
मध्ये काय म्हणता, बोला नाही तर.
इकडे काय ये मध्ये.
थांबा ना थांबा ना, तिकडंच थांबा ना माझ्या काही.
चला बकुळे ये ना मध्ये ये ना.
लगेच.
ये काय तुला चांगलं माहिती आहे ना आपल्याला काय लागत आहे. हा हा.
मग बापाला बाईचा नाद लागलाय.
काय बरोबर.
आज आहे ना या बाईचा ना पितळच उघडं पाडायला लावते मी. कुशाल बाईला मध्ये घेऊन गेला. या बाईचा नवरा कुठं असेल आता? या बाईचा नवरा गाव असा पाहिजे पहिले आता. ओ काका कुठं गेले काय नाही? काय गोरू राहिले. ओ काका, आओ पार बरबाद झाले ना. ओ काका, आओ उठा ना, असे काय झोपले?
काय गं बाई? मग
रात्रीची झोपा होती नाही काय?
हा, पाणी बरं करतो माझी.
पाणी भरायला गेलं का?
कुठली का बाई तू?
मी बाबरावची पोर ना.
हा का, लय लांब आहे ना गं.
हा आले ते तुमचं काम होतं लय महत्वाचं.
काय एवढं महत्वाचं काय त्या पोरा सोरा काय महत्वाचं काम माझ्या एवढा?
अहो तुमच्या बाईला आहे ना, म्हणजे तुमच्या बायकोला
वळण चांगले माझ्या बायको.
कशाचं वळण चांगलंय?
मग
अहो तुमच्या बाईने ना मा बापाला नादी लावले.
कोण?
तुमची बायको.
शक्य खायची
अहो काय झालं का बाबूराव चला बाबूराव चला काय हे?
माझ्या बायको काय वागणारच नाही का?
अहो मी आता डोळ्यांनी पाहून आले.
अरे घरात पाय का दारात पाय बायको मला थर्र भीती निवड.
अहो तर घाबरत असल पण ते तुम्हाला दाखवाय पुरतं.
हा दोन तीन बाहेर आहे ना जाऊन लाकूड घेऊन धावलं ना तिने साडीत लगेच गेलती, इतकी मला भीती ती.
यो बाबू
हा आज पोर माझं सांगत शक्य आहे का?
शक्य आहे का तुम्हाला पाहायचं का?
शक्यच नाही.
म्हणजे मी खोटं बोलते का?
कोण? अबाय माझ्या बायको आरोप करू नको, तुला सांगतो.
आरोप नाही करते तुमच्या बायको.
माझी लक्ष्मी लक्ष्मी.
अहो तुमची कायची लक्ष्मी ती पांढऱ्या पायाची पाणी चांगली.
हा हा
मा मा बापाचं प- आयुष्य बरबाद करून झालं. मा बापाला नादी लावलं तिने.
कोणतं कोणचं कोणचं औषध बरबाद केलं?
हा मग मा पार बोर लग्नाच्या वयात आली, मा बाप तिच्या नादी लागलाय.
कोणचा?
मा बाप.
माय बायको तसं नाही त्याचं.
चला तुम्हाला दाखवते आज मी, चला तुम्हाला मा खोटं वाटत ना, पा तुमची बायको कशी तुम्ही.
कोण? थांब थांब. आणि नसली मग?
आणि असली मग?
नसली मग आता उग्यात कोय ना तो मला बळबळ झालं माहिती बाबा.
असली मग नाही असली मग काय करायचं?
कोणची?
तुमची बायको असली मग काय करणार?
माझी बायको तशी आजपर्यंत वागलीच नाही.
असली तर काय करणार?
पूर्ण विश्वास आहे. मी महिना महिना गावाला जातो तिच्यावर सुपरपंच टाकून.
अस महिना महिना ना बरं आता तुम्हाला दाखवतो तुमचा महिना.
हा
चला तुम्हाला खोटं वाटतं ना माझं, चला तुम्ही.
हा.
तुम्ही मला ओळखलं नव्हतं बहुतेक. चला
नाही बाबुरावची पोर आहे ना तू ओळखलं.
हा, मग चला.
या ओ काका या ना, कुठे गेले आले? या. तुम्हाला दाखवते आज मी रंगे हात पकडून दाखवते माझ्या बापाला.
कापून टाकी कापून माय बायको तशी नाही.
मा बापाला काय करायचं नाही, मी आता सांगते.
हा
काय एवढं आपण घेऊ करून आता काय
त्यांना पाहता मला जायचं घरी.
तिला कोणी पाहायला तुला काय करायचं?
आता नाही आपल्या वेळ लागेल ना.
नाही नाही, काही नाही आवड.
दादा बाहेर या, बाहेर या.
काय
ओ बाई तुम्ही पण बाहेर या, तुम्ही बाहेर या, बाहेर या, बाहेर
काय
काय रे,
या, या.
काय करत होती म्हणजे म्हणजे काय करत होते?
हा ओ सांगा ना.
आम्ही ना मध्ये काम होत,
का बाहेर या.
काय काम होतं?
काम आहे ना मला नाही घर सारवायला द्यायचं होतं तिला.
हा यांचं
ती काय मोल करीन नाही का?
मी मेले होते का?
नाही तसं नाही, अगं तसं नाही.
मी मेले होते का?
अगं एकटी तू पोरी जा, तुला एवढं जमत का? याने सोडतं बाईला कसं चिखल बारा.
दोन्ही दोन्ही ताचं घर नाही.
अहो हा पण चिखल
अगं हे चिखल माती सगळं.
तुम्ही आता गप्पा बसा, एक शब्द बोलायचा नाही.
शांत बस, काही नको चावलं जरा.
तुम्ही माझ्या बापाला नादी लावलंय.
आता तुझ्या घरी झालो कार्यक्रम होणारच आहे,
हो काही नाही
अहो काहीच नाही,
मला
काही नाही,
तसं
ऐकून जाऊन दे.
आम्ही काही नाही, हो
काही नाही.
हा
काही नाही, आम्ही घर सारवायला द्यायचं होतं.
तुम्ही म्हणते तसं काही नाही.
अरे भाऊ, मी आपली तुला कान ऐकून फोन ऐकलं
ही पोरगी आग लावी,
काय
त्याला करून घेऊ.
एक मिनिट थांबा. काय म्हणले तुम्ही? तुम्ही काय म्हणले?
ही पोरगी आग लावी तुमची.
आग लावी, मी आग लावी पाहिला कोण धड रे काय म्हणता त्याला?
हा
हे पुरी गप्पा.
तुम्ही गप्पा बसा, तुम्हाला कळत नाही काही. पोर लग्नाच्या वेळात ते दिलं सोडून असले चाळे करता का?
अहो अहो तसं काही नाही.
बाई एक आता टाळी वाजत नाही, त्याचे कुसुतो कोडा असेल मा बायको नको तो देऊ.
तुमच्या बायकोनेच माझ्या बापाला नादी लावलंय.
अहो आमचं काहीच नाही.
ए बाई
हा
काय काय का आपलं सांग
मग रोज रोजच्या घरी कशाला येतात?
अहो काहीच नाही तसं.
रोज रोज तिला फोन करून कशाला बोलत?
काय? अहो तिचा नवरा राहतोय.
कधी तुम्हाला कधीच नाही अजून
बिचारा ते तर महिना महिनाभर घरी राहत नाही.
अहो, कधी आलो तो घरी आलो का भाऊ?
नाही आला,
अहो, सांग.
अहो तुमच्या तुमच्या समोर नाही बोलत ती बाई, तुम्ही गेला बोलत त्या.
मग तुमची ओळखच काय झाली?
अहो ती इकडून जाते ना रानामध्ये.
हा मग तुला काय हाक मारायची गरज आहे तिला?
अहो हे पोरीचं नका ऐक,
कधी तिला म्हणलं बा आता कामाला जाते म्हणलं एवढं
तू ग बस ग बस थांब, हिच्या
हिचं नका ऐकू,
म्हण
डोक्यात
तसं काही नाही.
ए भाऊ ए ए दादा
डोकं नाही
हा, तुम्हाला खरं खोटं पाहिजे का?
काय ए काय ए पुरी अरे काय
अहो तसं काही नाही, तसं काही नाही. त्या पोरीचं कुठं ऐका त्या.
चुप बसा.
त्या बायला त्रास काय रे?
चला घरी.
काय त्या पो- त्या बाईला नाही तर.
नाही थांब थांब, तुला जगून देणार नाही, मला इथं काम करतो आधी.
नाही चला तुम्ही घरी.
का रे मग
तेच त्यांना खाऊ
काय
ओ मा बापच काम नाही करतो, तुम्हाला काय बोलत तुमच्या बायका पा या बायक मा बापा मी पाहून घेईन, तुम्ही पा तुमच्या बाईला.
तू माग वय आता, तू माग वय कोणतं हा
तुम्ही चला घरी.
तरी तर थांब थांब, तू रात्री बारा बारा वाजता फोन येतो ना, येतच येतो का तुला?
म्हणजे दादा
मी काय फोन करू? हा?
थांब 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 थांब, मला फोन दाखव, नंबर आहे का पाहू.
तरीच म्हणते तुम्ही रात्रीचे बारा वाजता, तुम्ही रात्रीचे बारा बारा बाथरूम मध्ये जाऊन करीता काय?
यायला काय मग मग आता बाथरूम आल्यावर जावंच लागत ना.
बारा बाराला
मग
बरोबर आहे, तू मध्ये तेच खरे. ही रात्री बारा वाजता बाथरूम मध्ये कोणी सांग बोलत तुझी?
नाही हो नाही, असं काही नाही. पोरी काही नको सांगू ना.
बरं तुझा नंबर नाही दिला का?
नाही
अहो नंबरच नाही भावाला.
थांब मला थांब बाबू
काय
माझा नंबर नाही.
किती केवळ पंचवीस तीस कॉल
काका
नाही हो नाही, दुसरं कोणाचा.
तुझ्या बापाची मिस कॉल पाय पाय मिस कॉल किती?
दादा अहो कुठं फेचाल पाप?
काय अरे कसं केलं ते बाय ऐक अहो, ऐका.
अहो तुम्हाला एक पोर आहे, तुम्ही असं केलं तर लोक मला काय म्हणतील, बाबाचे पोर आहे तशीच आहे.
अरे पुरी तसं नाही झालंय.
असं करत होता तर मला फाशी द्यायची ना.
अरे ती दोन दिवस आहे ना, दोन दिवस आपण ऐकून गेली नाही ती.
जा तिकडं.
हा
मग तुम्हाला काय आठवण येत होती का? तुम्ही मिस करीत होते का?
नाही तसं नाही. अहो एक घर सारवायला द्यायचो तिला.
मी मेले होते का?
तुम्ही काय मेले होते
तुम्ही
तू तू नको
का?
चाला बरं.
वाढू मला.
नाही, तुम्ही चाला, तुम्ही चाला.
नाही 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 तुमचं लग्नच लावून देतो आता.
नाही नाही.
थांबतो तुमच्या मला
हो
ए बाबा, ए बाबा, पाय पडतो आल्या.
तुम्हाला.
मला नाही पराडची ती सावत राई.
का बरं?
आमचं आहे,
तुम्ही चाला ना, काही काय चावलू राहिले.
थांब थांब मा- थांब मला त्याला तू भडकू दे ना मला.
आमचं काहीच नाही रे बाबा. अरे आमचं काहीच नाही रे बाबा, तो पाय पडतो. ए बाई सांग पाहिजे.
अहो, तसं काही नाही.
थांब थांब थांब.
अहो
ओ
ए,
ए, ए, ए, माझ्या बायकोला फोन करतो का?
अहो तसं काही नाही. नका मारू.
अहो, तुम्ही तुमच्या पा तुमच्या
माझ्या बायकोला
अहो, नका मारू नका.
बायकोला पा.
फोन कर. हं, हं,
माझ ओ माझा
अहो, नका मारू, नका मारू.
माझ्या बायकोला फोन करतो.
माझ्या दादाला नाही मारायचं बरं का, तुम्ही तुमच्या बायकोला पारा.
हा हा मग हा काला फोन करतो तिला?
मग तिला सांगा ना असं वागायला, तिला पटत का?
कोणता? हा.
आता नाही करत, चुकलं.
लाडी गोडी लाटे कोंबडीची
चुकलं
तू जाशील.
पुडी खाती.
का बाई, चुकलं का माय?
तू तू जाशील.
नाही हो, नाही.
मोर मोर पळ.
आता मार ना बरं का, दगड बिगड काय मार.
थांब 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 थांब, पळू नको, पळू नको, पळू नको, तुला जगून देत नाही आज रातभर.
हो काका, आता पाहिलं तुमच्या डोळ्यात तुम्ही खरं खोटं. आता जाते मी.
बरं, आता तुला पोलीस स्टेशन मध्ये टाकू का परत?
अरे बाबा, बाय काय चुकी आहे?
या बघा, थांबा.
मी तिला काम देत होतो.
परत काय बा बाई, तो फोन तुझ्या का जमा करून घे.
हा ते जाऊ द्या, चुकी तुमच्या बायकोची नाही.
नाही नाही.
नाही, चुकी तुमच्या बायकोची.
कशी काय?
तुमची बायकोच माझ्या बापाला बोलली ती.
कंची?
तुमची बायको कोणची म्हणजे किती बायको आहे तुम्हाला?
हा काय तिला फोन करतोय?
अहो, ती करी ती ती करी ती फोन.
हा. मग एक काम कर, तू तू तो- त्याचा फोन जमा कर, मी मा बायको फोन जमा करून घेतो.
आग लावा ना तिला सरळ.
कोणला?
तिला.
या हाताने पेटून.
नाही ते मला लग्न झालं, मी पाहिलं मला काय करायचं.
हा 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 जा ना, काय मा बायको करतो तुला का?
मग तुमची काय गावाला सोडायची का?
कंचे? ए मा बायको नाव नको काढून.
तुमची. मग तुम्ही मा बापाचं नाही बोलायचं काही. मा बाप झाला असं काय असं म्हणजे काय बोलणार का तुम्ही तोंडाच्या बाडानी?
मला त्या- त्याच्या त्याच्या हातच धुवून घेतो.
उलट मी तुम्हाला पकडून दिलं.
हं?
तुमची बायको कशी म्हणा महिना महिनाभर घरी नाही राहत. जा वा पा किती जण अजून पा ठेवले असं तुमच्या बायकोनी. चला दादा,
पर पाहतो पाहतो घरी जाऊन.
चल बाई चल.
मला विश्वास आहे मा बापावर. तुमच्या बायकोनेच मा बापाला नादी लावलं. दादा आता काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही दोन ठेवा अजून.
नाही ना, आज कामच करू पहार, आज पार हिरवी पिवळीच करून टाकतो, मोठी काडके काढतो आणि मोबाईल माग जमा करून घेतो. आता झाले हाऊस मला, म्हणजे मला पिक्चर पाहायची. बरं बरं, पाहतो.